तासगाव नगरपालिकेत निवडणुकीत युती होण्याची शक्यता असून याबाबत लवकरच बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी सांगितले. तासगावमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या ऑफिसचे उद्घाटन माजी मंत्री व राष्ट्रवादीचे नेते अजितराव घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी तासगाव नगरपालिका निवडणुकीबाबत युती होण्याचे संकेत दिले असून याबाबत लवकरच समविचारी पक्षाची बैठक घेऊन निर्णय जाहीर करणार असल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर प्रताप नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील, शहराध्यक्ष दिनेश पवार, अजय चव्हाण, तानाजीराजे जाधव, आरडी आप्पा पाटील, शिवसेना शिंदे गटाचे तासगाव तालुका प्रमुख प्रदीप माने पाटील, अरुण खरमाटे, भारतीय जनता पक्षाचे नेते स्वप्नील पाटील, साधनाताई कांबळे, सौ छाया पाटील, विद्याताई गायकवाड, छायाताई वनारे, पार्वती मलमे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. लवकरच अर्ज भरले जातील, परंतु हे अर्ज भरताना महायुतीच्या माध्यमातून अर्ज ठामपणे भरले जावेत असे प्रयत्न आमचे राहणार आहेत. युती निश्चितपणाने या ठिकाणी होणार आणि त्या माध्यमातूनच निवडणूक लढवली जाणार. आमच्याबरोबरचे आमचे सगळे मित्रपक्ष आमच्याबरोबर राहतील आणि चांगल्यापैकी सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. मात्र एक नक्की आहे की जर काही वेगळा सूर कुठं निघाला अखंड जिल्ह्यातच, तरीसुद्धा राष्ट्रवादी पक्ष काही निवडणुकीतून आपलं मूळ धोरण सोडून बाजूला होणार नाही. त्यामुळं निवडणूक ही युतीच्या माध्यमातूनच होणार आणि सर्व सहकाऱ्यांना घेऊन होणार. त्या सहकाऱ्यांना आम्ही बरोबर घेण्याच्या दृष्टीने सर्व हालचाली केल्यात. यापुढेही काही चिंता करण्याचं काही कारण नाही. सगळे लोक एका बाजूला एका बरोबर राहतील आणि चांगल्या पद्धतीचे प्रयत्न होतील. प्रत्यक्ष समाजातूनच अजून काही गोष्टी घडवून आणायच्या आहेत. समाजाचंच वेगळ्या पद्धतीचं एखादं संघटन या ठिकाणी व्हावं. पक्ष पक्षाच्या लेवलला आहे, परंतु या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांनी काय प्रयत्न केले हा मुद्दा विशद करण्यासाठी काही कार्यकर्त्यांना एकत्र करणं गरजेचं आहे. ते प्रयत्न इथनं पुढच्या काळात केले जातील. महाराष्ट्र शासनाच्या धोरणाप्रमाणे ज्या काही योजना लहान शहरांसाठी कार्यान्वित करण्याचं शासनाने ठरवलं आहे, त्या सर्व या ठिकाणी राबवण्याचं काम हे निश्चितपणाने आमच्या माध्यमातून होईल. राष्ट्रवादी अजित पवार गटाची ही जी काही आजची भूमिका आहे ही फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. निवडणुकीनंतरसुद्धा अशाच पद्धतीचं मजबूत संघटन या ठिकाणी उभं करावं आणि त्या माध्यमातून सामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्तीसाठी प्रयत्न करावेत, अशीच आमची भूमिका आहे. आणि म्हणून तासगावकरांनी आम्हाला साथ द्यावी अशी आमची विनंती आहे.